हाय फ्रेंड्स, तर मी दीपाली तुमचे Dipali star one या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज बनवणार आहे, आता गुढीपाडवा समोरच आलेला आहे, जवळच आलेला आहे गुढीपाडवा. तर आता मी बनवणार आहे गुढीपाडव्यासाठी गुढीची साडी मी बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि आपण आधी साखरगाठी कशी करायची गुढीपाडव्यासाठी ती पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर, तर तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि गुढीपाडव्यासाठी पूजाविधी कशी करावी हा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही त्याला पण भेट द्या. आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हे बघा, हे साडीमधलं ब्लाऊज पीस आहे. तर मी याची gudhichi sadi बनवणार आहे. तर इकडनं पण आणि तिकडनं पण मी लेस लावणार आहे. तर हे मी आता लेस लावून घेतलेली आहे, माझ्याकडे घरात होती ते लेस मी लावून घेतली आहे. आणि तिची उंची आहे 42 उंची आहे या साडी याच्या ब्लाऊज पीसाची, तर तेवढी मी घेऊन घेतलेली आहे. आणि रुंदी, तर या ब्लाऊज पीसची रुंदी आहे 3.5 इंच. तर ही जेवढी असली तेवढी आपण घेऊन घ्यायची, कारण की मग त्याच्या मिऱ्या वगैरे छान पडतात. तर माझ्या ब्लाऊज पीसची उंची 3.5 आहे, तर मी तेवढी घेऊन घेतलेली आहे. जर मोठा कापड असला तुमचा तर तुम्ही मोठी घ्या, छोटा असला तर छोटे घेऊ शकता. त्यानंतर मी हे साईडने 3 इंचवर मार्क करून घेतलेला आहे. तर तशी आपल्याला सर्व प्लेटी घेऊन घ्यायची आहे 3-3 इंचावरती. तर 3-3 इंचावर मी असे आता आखून घेणार आहे. तर आपल्या प्लेटी सर्व एकसारख्या याव्यात यासाठी 3-3 इंचावर सर्व ठिकाणी असं आखून घ्यायचं आहे. तर मी आता हे सर्व 3-3 इंच असं मार्क करून घेतलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. तर या प्लेटी व्यवस्थित जमण्यासाठी आपल्याला थोडीशी येथे प्रेस फिरवून घ्यायची आहे, म्हणजे प्रेस मारल्याने ते व्यवस्थित प्लेटी अशा जमतात आपल्या. तर हे बघा, आता मी हे प्लेटी घेऊन घेतलेल्या आहे आणि त्यानंतर मी यावर अशी प्रेस फिरवलेली आहे. प्रेसने ते एकदम व्यवस्थित अशा प्लेटी पडलेल्या आहे. त्यानंतर मी हे मोजून घेतलेलं आहे माप, 4 इंच असं भरलेलं आहे. तेथे आपल्याला हा कपडा लावायचा आहे. 4 इंच प्लस 4 इंच असा 8.5 इंच मी घेतलेला आहे. 8 इंच होतं पण अर्धा इंच मी जास्त घेतला आहे शिवण्यासाठी. तर त्याला आता असं वाळून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये तर माझ्याकडे ही लेस आहे, तर मी हे लेस लावणार आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ती दोरी घरी पण बनवून घेऊ शकता आणि नसली बनवायची तर तुम्ही बाहेरून विकत आणून ती लावून घ्यायची आहे. तर मी हे आता असं तिघं बाजूंनी शिवून घेतलेलं आहे.
तर गुढीसाठी साडी केव्हाही शिवताना कोरी साडी घ्या, जुनी वगैरे अशी घ्यायची नाही, कारण की नवीन वर्ष चालू होत आहे त्या दिवशी, तर आपल्याला कोरा कपडाच हवा असतो गुढीसाठी. तर तुम्ही शक्य होईल तर कोरा कपडाच घ्यायचा आहे. आणि आता हे बघा तुम्ही, मी हे तिघं बाजूंनी असं शिवून घेतलेलं आहे आणि आता मी त्याला सरळ करणार आहे. तर तुम्ही बघा, हे आता मी सरळ करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे कोपरे आपण व्यवस्थित काढून घेऊया. तर हे बघा तुम्ही, आपण व्यवस्थित असे हे कोपरे काढून घेतलेले आहे. ते असे कोपरे व्यवस्थित काढले की मग ते फिनिशिंग छान येते आपल्या गुढीला. तर त्यानंतर मी आता हे तर हे बघा तुम्ही, लेसच्या टोकाला मी आता हे असे छोटे छोटे त्रिकोणी लटकन बनवणार आहे. तर लेसचे पण धागे निघणार नाही, लटकन लावल्याने खूप छान असं दिसतं. तर हे बघा, मी आता हे शिवून घेतलेलं आहे त्रिकोणी याला आणि आता मी त्याला सरळ बाजूने करून घेणार आहे. तर ते व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असं लटकन झालेलं आहे आपलं. तर ते दुसरं पण लटकन मी आता तसं सरळ करून घेणार आहे. आणि हे आता आपण जे शिवलेली आहे, तर हे काठीमध्ये जे अटकवण्यासाठी आपण जे टोपीत शिवली आहे ते मी आता इथं लावून घेतलेली आहे. तर बघा किती व्यवस्थित मापाने झालेली आहे ती. तर आपण एका बाजूने याला शिवून घ्यायचं आहे आणि मागच्या साईडने शिवायचं नाही आहे, फक्त एकच बाजू शिवायची आहे. तर आता मी हे मशीनमध्ये असं व्यवस्थित शिवून घेणार आहे, सर्व धागे वगैरे त्यामध्ये मध्ये घालणार आहे आणि मग त्याला व्यवस्थित असं शिवून घेते आता. तर हे बघा, मी हे एक बाजूने आता शिवून घेतलेलं आहे आणि एक बाजूने अशी जागा सोडलेली आहे आपल्याला गुढीची काठी अटकवण्यासाठी. तर आपण अशी साधी साडी नेसवण्यापेक्षा अशी साडी शिवून जर आपण गुढीला घातली तर खूप असं छान दिसते. तर काहीच वेळ लागत नाही, फक्त 10 मिनिटं लागतात. तर तुम्ही पण नक्की करून बघा, खरंच अशी छान अशी साडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
तर ही बघा, आपण आता gudhichi sadi बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आपली साडी झालेली आहे बनवून. तर तुम्हाला पण ही साडी आवडली असली अशी तर तुम्ही पण घरी करून बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसले तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. तर नक्की सपोर्ट करा. बाय.